Hi, welcome back to our YouTube channel. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी साफसफाईची पण थोडीफार सुरुवात करते आणि फराळाची पण. आणि यावेळी मी फर्स्ट टाईम फराळ बनवते. म्हणजे गेल्या वर्षी समर्था 5.5 महिन्याची होती, पण दिवाळीच्या टायमिंगला भरपूर आजारी होती. एवढी आजारी होती की दिवाळी आम्ही काही बघितलीच नाही. म्हणजे दिवाळी संपेपर्यंत तिचा जो ताप होता ना तो उतरतच नव्हता. त्याच्यात जुलाब, भरपूर गोष्टी अशा झाल्या की त्याच्यामुळे आम्ही डॉक्टरच्याच फेऱ्या मारत होतो. सो ही दिवाळी बघू आमच्यासाठी कशी जाते ती. I hope समर्थाची फक्त तब्येत व्यवस्थित राहू दे, बाकी काही नको आहे आम्हाला. सो बघत राहा मी काय काय करतोय. आली तू घेऊन ये. ए समर्था,
तिच्यात तिचं जे आहे ते तिला पाहिजे.
काय आणलंस तू? अगं बाई, काय आणलं दाखव. आता इथे समर्थाचं हे बघा, हे वाजवून वाजवून तिने म्हणजे घेऊन आली ना त्यापासून वाजवत होती आणि तिला मजा येत होती. आणि दुकानामध्ये पण पप्पा असला, मी असला की जास्त अशी मागत नाही, हट्ट नाही करत, पण पप्पा असला की ना लगेच ही गोष्ट दाखव, ती गोष्ट दाखव, हे घेऊया ते घेऊया, म्हणजे अशी दाखवत राहणार, बोलत राहणार, रडत नाही अजिबात. म्हणजे नाही घेऊन दिलं तर असं काही प्रॉब्लेम नाही, पण तरी पण म्हटलं आम्हाला पण साफसफाई करायची होती. आणि असे तिच्याकडे म्हणजे असं वाजवायला ना ती बरी, बाकी टॉयसोबत ती नाही खेळत जास्त, म्हणजे खेळण्यांसोबत खेळतच नाही. कधीतरी तिचा मूड झाला ना तर खेळली तर, नाही तर तिला आवडत नाही खेळण्यांसोबत. तिला अशा घरातल्या भांडी म्हणजे घरातल्याच वस्तूंसोबत खेळायला आवडतं, म्हणजे ती तुटलेलं वगैरे काय असेल ना त्याच्यासोबतच. खेळणी आवडतच नाही. भरपूर खेळणी आहेत पण त्यांच्यासोबत तिला खेळायचं नसतं. त्यानंतर थोडीशी साफसफाई सुरू केली. म्हणजे तशी तरी आमची 2-3 महिनेच झाले या घरात शिफ्ट होऊन, त्यामुळे आधीच आम्ही क्लिनिंग वगैरे केलेली. आता म्हटलं बाकीचं थोडंफार असं धूळ वगैरे बसते ना तेच सगळं क्लीन करून घेतलं. आणि त्यानंतर मग फराळाचं पण मला बघायचं आहे. इथे माझी आता भेंडीची भाजी बनली आहे आणि बरेच दिवस झाले खाल्ली पण नव्हती भेंडीची भाजी. म्हणजे समर्थाच्या पप्पांना नाही आवडत, जास्त अशी नाही आवडत, त्यामुळे आज व्यवस्थित बनली आहे. मला हवी तशी बनली, जशी गावी आई बनवायची तशी. आणि इथे आमटी पण माझी बटाट्याची आमटी करते, ती पण शिजते. आणि हे जेवण झालं की मी फराळाची तयारी करेन, म्हणजे लसूण चिवडा बनवायला घेईन, ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेनच. हाय हॅलो सर्वांना. आता मी म्हणजे अजून काही फराळ केला नाही आहे, म्हणजे बरंच लेट झाला कारण मला अजून बनवता येत नाही. सो यावेळी या दिवाळीला मी पहिल्यांदाच बनवते, बघू कसा होतो. चांगली झाली रेसिपी तर नक्कीच शेअर करेन मी यूट्यूबवर. आणि मला अजून मेजरमेंट म्हणजे व्हिडिओ बघितले तरी फर्स्ट टाईम म्हणजे मेजरमेंट माझ्या हिशोबाने मी घेतलं आहे. सो दाखवते तुम्हाला मी काय काय घेतलं. इथे मी आता 1 किलो बेसन पीठ घेतलं आहे.
त्याच्यानंतर 2 चम्मच काळी मिर पावडर घेतली आहे. त्याच्यानंतर 2 चम्मच ओवा घेतला आहे. मीडियम वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. 30-35 लसूणच्या कळ्या घेतल्या आहेत. त्याच्यानंतर हा घरगुती लाल तिखट मसाला घेतला आहे. चवीनुसार मीठ घेतलं आहे. सो आता बनवूया, बघू कसा होतोय शेव. आता मी इथे 1 वाटी तेल गरम करून घेतलं आहे, म्हणजे मीडियम वाटी, आणि ते मी आता हळूहळू ह्याच्यामध्ये मिक्स करेन, म्हणजे कशी शेव असा ना कुरकुरीत आणि मस्त होतो, छान होतो. आता मी इथे मिक्स करून घेते व्यवस्थित. इथे आता मी मीठ टाकून घेते याच्यामध्ये. हे त्याच्यानंतर हे तांदळाचं पीठ टाकून घेते मीडियम वाटी, आणि ही लसूण पेस्ट, त्याच्यामध्ये ओवा टाकला आहे, ती मिक्स करून घेते याच्यामध्ये. त्याच्यानंतर एवढी लाल तिखट का टाकून घेते, भाजणीचा मसाला, काळी मिरी पूड ती टाकून घेते. आता मी हे सगळं मिक्स करून मळून घेते. पाण्याने थोडं थोडं पाणी घ्यायचं, म्हणजे कसं जास्त पातळही होणार नाही आणि घट्टही होणार नाही. इथे मी पीठ व्यवस्थित मळून घेतलं आहे आणि साईडला ठेवून द्यायचं 5 मिनटासाठी. आणि त्यानंतर मी इथे तेल गरम होण्यासाठी ठेवलं. मी आता इथे शेव गाळायला घेतला आहे आणि व्यवस्थित जमला, मला पहिल्यांदाच व्यवस्थित जमला. आणि त्यानंतर इथे म्हणजे शूट करताना खूप मुश्किल होत होतं, कारण वेळ पण तेवढा नव्हता आणि खूप लेट, म्हणजे लेटपर्यंत समर्था पण मध्ये मध्ये तिला जाग येत होती, कारण लाईट चालू होती. त्याच्यानंतर मी व्यवस्थित भरपूर असा शेव तळून घेतला. खूप छान झालेला, खूप टेस्टी झालेला. म्हणजे पहिल्यांदाच एवढा मी छान बनवला आहे ना की मला स्वतःला आश्चर्य वाटलं की मी एवढं सगळं मस्त व्यवस्थित आणि मेजरमेंट परफेक्ट होतं, काही चुकलं नव्हतं व्यवस्थित. त्यामुळे शेव पण छान झाला, कुरकुरीत झाला. आणि त्याच्यानंतर लेट पण झालेलं भरपूर, त्यामुळे पटापट हे सगळं मी गाळून घेतलं. आणि या लाईटमुळे ना ती समर्था पण जागी होत होती सारखी सारखी, आणि दुसऱ्या दिवशी पहिली अंघोळ होती, त्यामुळे मला हे पटापट आवरून घ्यायचं होतं. आणि याच्या आधी कधी बनवलं नाही, त्यामुळे ना डोक्यात भरपूर काही प्रश्न होते की जमेल न जमेल, पण केल्याशिवाय होणार नाही. आणि मग केल्यावर मला एवढा भारी वाटलं की हे सगळं झालं, व्यवस्थित झालं, खूप असं छान वाटलं. आणि हा पहिला फराळ दिवाळीचा माझा बनवून रेडी आहे. खूप लेट झालेलं हे बनवेपर्यंत, पण ठीक आहे, सगळं व्यवस्थित बनलं. आणि हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत खूप लेट पोहोचतील, तोपर्यंत दिवाळी पण आलेली असेल, कारण एडिटिंग करायला तेवढा वेळ नाही आहे माझ्याकडे. बाकीचा पण फराळ बनवायचा आहे, समर्थाला पण बघायचं आहे. सो जसं होईल तसं शेअर करेन.
म्हणजे बाकी कशामुळे हे होत नाही, समर्थामुळे, नाही तर मी एकटी पण सगळं व्यवस्थित करेन. सो तिच्यामुळे हे शेव वगैरे सगळं करायला लेट होतं आहे, म्हणजे फराळ करायला, कारण ती अजून छोटी आहे, नाही राहत ती माझ्याशिवाय. त्यामुळे समर्थाचे पप्पा असले की ते सगळं करू शकते मी, म्हणजे कोणतीच गोष्ट झाली तरी. सो खूप लेट झालं आणि खूप झोप येते आता. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.